नमस्कार मित्रांनो, मी प्रतिभा आपल्या Maha sarkari Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाडीबीटी मार्फत राबवली जाणारी जी सोलार तार कुंपणाची योजना आहे ती योजना कोणती आहे त्यासंबंधित संपूर्ण माहिती पाहणार आहोत. जसे की या योजनेअंतर्गत अनुदान किती दिलं जातं, कोण या योजनेसाठी अर्ज करू शकतात, आवश्यक कागदपत्रे कोणती आणि त्यासंबंधीचा जी आर अशी सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. महाडीबीटी मार्फत राबवल्या जाणाऱ्या सोलार तार कुंपण योजनेचे नाव आहे डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी जन वन विकास योजना. तर या योजनेअंतर्गत तुम्हाला सोलार तार कुंपणासाठी अनुदान दिलं जाणार आहे. या ठिकाणी गव्हर्नमेंटचा जो जी आर आहे, गव्हर्नमेंट रिझोल्युशन या ठिकाणी लिंक दिली गेलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो जी आर देखील पाहू शकता. ही जी माहिती आहे ती इंग्लिशमध्ये दिली गेलेली आहे आणि जो महाराष्ट्र सरकारचा जी आर आहे त्यामध्ये तुम्हाला मराठी माहिती त्या ठिकाणी दिली गेलेली आहे. तर तो जी आर आता आपण या ठिकाणी पाहू. तर हा जो जी आर आहे तो डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी जन वन विकास योजनेची व्याप्ती वाढवून सौर ऊर्जा कुंपणाची बाब समाविष्ट करणे या संबंधीचा जी आर आहे, जो की पंचवीस मे दोन हजार बावीस रोजी घेण्यात आलेला आहे. या ठिकाणी लाभाचे स्वरूप काय असणार आहे, अनुदान किती दिलं जाणार आहे त्यासंबंधीची माहिती सर्वप्रथम आपण पाहू. तर या ठिकाणी दिलं गेलेलं आहे की संवेदनशील गावांमध्ये सौर ऊर्जा कुंपणाचा लाभ वैयक्तिकरित्या देण्यात येईल. म्हणजे वैयक्तिक शेतकरी, प्रत्येक शेतकरी या ठिकाणी वैयक्तिकरित्या या योजनेअंतर्गत लाभ घेऊ शकणार आहे. निश्चित केलेल्या मापदंडाचे सौर ऊर्जा कुंपण साहित्याचा पुरवठा लाभार्थ्याला करण्यात येणार आहे. म्हणजे सौर ऊर्जा कुंपणासाठी जे लागणारं साहित्य आहे, तार मटेरियल जे आहे ते त्याचा पुरवठा हा लाभार्थ्याला केला जाणार आहे. याकरिता प्रति लाभार्थी सौर ऊर्जा कुंपणाच्या किमतीच्या पंच्याहत्तर टक्के किंवा रुपये पंधरा हजार यापैकी जे कमी असेल त्या रकमेचे अनुदान देण्यात येईल. सौर ऊर्जा साहित्याच्या किमतीच्या अनुषंगाने उर्वरित पंचवीस टक्के किंवा अधिकच्या रकमेचा वाटा लाभार्थ्याचा असेल. म्हणजे या ठिकाणी पंच्याहत्तर टक्के अनुदान हे सौर ऊर्जा कुंपणाकरिता लाभार्थ्याला दिलं जाणार आहे आणि पंचवीस टक्के हे लाभार्थ्याला स्वतः खर्च करावे लागणार आहे.
आता आपण लाभार्थी निवडीचे
निवडीचे निकष पाहणार आहोत. त्यामध्ये लाभार्थ्याकडे गावातील शेतीचा सातबारा, गाव नमुना आठ अथवा वनहक्का कायदा अंतर्गत पट्टा वाटप केल्याचे प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. लाभार्थी हा गावातील रहिवासी असणं गरजेचं आहे. ज्या व्यक्तीवर वनगुन्हा नोंदविण्यात आला असेल अशा व्यक्तीस या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. तथापि एखाद्या व्यक्तीवर वाटप झालेल्या वनपट्ट्यासंदर्भात अतिक्रमणाचा गुन्हा नोंदविला गेला असेल त्यास सदर योजनेचा लाभ हा दिला जाणार आहे. या योजनेअंतर्गत वैयक्तिक सौर ऊर्जा कुंपण अथवा सामूहिक चेन लिंक फेन्सिंग यापैकी एकच लाभ हा अनुदानाच्या स्वरूपात दिला जाणार आहे. अशा प्रकारचे लाभार्थी निवडीचे निकष या योजनेचे आहेत. आता आपण आवश्यक कागदपत्रे कोणती ते देखील पाहणार आहोत. तर मित्रांनो, आवश्यक कागदपत्रांमध्ये तुम्हाला आधार कार्ड, सातबारा उतारा, बँक खाते पासबुक ही कागदपत्र आवश्यक असणार आहेत. आणि या योजनेसाठी मला महाडीबीटी पोर्टलवरती जावं लागणार आहे आणि त्या ठिकाणी तुमची अर्जदाराची नोंदणी करून घ्यावी लागणार आहे आणि तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकणार आहात. परंतु अद्याप या योजनेचे अर्ज सुरू नाहीत, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. ज्यावेळेस हे अर्ज सुरू होतील त्यावेळेस त्यासंबंधीचं अपडेट तुम्हाला या चॅनलवरती दिलं जाणार आहे. त्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.